खैर प्रजातीची वृक्षतोड करताना खालापूर वनविभागाची मोठी कारवाई, इको कारसह 10 लाखांचा मुद्देमाल जप्त. खालापूर वनपरिक्षेत्र अंतर्गत सांगडे येथील राखीव वनक्षेत्रामधील खैर या मौल्यवान प्रजातीची वृक्षतोड करून तस्करी होणार असल्याची माहिती मिळाल्याने वन अधिकारी आणि वन कर्मचाऱ्यांनी राखीव वनात दबा धरून पेट्रोल कटर मशीनने झाडे तोडून त्यांचे ओंडके तयार करून गाडीत भरत असताना वाहन ताब्यात घेतले. अंधाराचा फायदा घेऊन चोरटे पसार झाले असले तरी 10 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणात आरोपी अंधाराचा फायदा घेऊन फरार झाले असून आरोपींची नावे निष्पन्न झाली आहेत. वन विभागाने कारवाई करत Maruti Suzuki Eeco car, Samsung कंपनीचा मोबाईल, मोटरोला कंपनीचा कीपॅड मोबाईल असा 10 लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास उपवनसंरक्षक राहुल पाटील, सहाय्यक वनसंरक्षक सागर माळी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. ही कारवाई खालापूरचे वनपरिक्षेत्र अधिकारी राजेंद्र पवार, तपास अधिकारी संजय पगारे, खोपोलीचे वनपाल भगवान दळवी, खालापूरचे वनपाल नितीन कांबळे, वनपाल पांडुरंग गायकवाड, वनरक्षक अंकुश केंद्रे, सागर टोकरे कोळी, प्रथमेश देवरे, कैलास कांबळे यांच्या पथकाने केली असून आरोपींना लवकरच अटक करू असा विश्वास खालापूरचे वनपरिक्षेत्र अधिकारी राजेंद्र पवार यांनी व्यक्त केला आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.